जर तसं नसेल तरी देखील तुम्ही तो दावा रद्द व्हावा यासाठी त्या मागणी करू शकता. तर ह्या बाबी तुम्ही सगळ्या चेक करून घ्यायच्या आहेत. आता ह्या बाबी जर नसतील तर दावा रद्द होईल असं कुठं म्हटलेलं आहे? तर मामलेदार कोर्ट ऍक्टचे कलम बारा मध्ये जो बी त्यातला बी आहे, बारा मधला बी, त्यात सांगितलेलं आहे की where the plaintiff fails to furnish the particular specified in section seven within the time fixed under section nine or altogether. म्हणजे काय की जर वादी कसं असतं, ज्यावेळेस त्याने हे मुद्दे जर त्यात मांडले नाही तर मामलेदार हे त्याला एक संधी पण देऊ शकतात, पण त्याने ती मागितली पाहिजे किंवा मामलेदारांना असं म्हटलं पाहिजे की बुवा तुझ्या ह्याच्यामध्ये जे कलम सात प्रमाणे ज्या गोष्टी आवश्यक आहेत मांडणं ते तू त्यात दिलेलं नाहीत किंवा इतरच काहीतरी फापट पसार दिलेला आहे. आणि तसं दुरुस्ती जर त्याने केली नाही, त्याच्यावर शक्तीवर जर त्याचं व्हेरिफिकेशन वगैरे घेतलं नाही आणि त्याने.